आपण आपले घर, शेजारी परिसर स्वच्छ ठेवतो आणि बगीचा, गार्डन किंवा पर्यटनस्थळी रमणीय वातावरणात फिरायला जातो. मात्र लाखनी तालुक्यातील एका ध्येयवेड्या तरुणाने चक्क मोक्षधाम परिसरात सुंदर बगीचा फुलवत स्मशानभूमीचा निस्वार्थ सेवेतून कायापालट केला आहे. स्मशानभूमी म्हटलं की अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. मग तिथे जाऊन जळालेले प्रेत, अर्धवट जळालेली लाकडे आणि परिसरात असलेली भयानक शांतता, जणू काही सुन्न करणारी परिस्थिती, यामुळे माणसाच्या मनात शंका कुशंकांना पेव फुटते. मात्र अशा परिस्थितीत लाखनी शहरातील एका ध्येयवेडा तरुण स्वच्छतेची गाठ बांधून समोर आला आणि बघता बघता भंडारा जिल्ह्याच्या लाखनी येथील स्मशानभूमीचा कायापालट आपल्या निस्वार्थ सेवेतून केल्याने एक आदर्श समाजापुढे सादर केला आहे. लाखनी हे नगरपंचायत असलेले तालुक्याचे पंचवीस हजार लोकसंख्येचे शहर. जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी मरणार असे एकमेव सत्य आणि मेलेल्या व्यक्तीला स्मशानभूमीत नेणे तितकंच मोठे सत्य. ध्येयवेड्या राहुल हटवार याच्या आजीचे दीड वर्षापूर्वी निधन झाले. अंत्यसंस्कारासाठी लाखनीच्या स्मशानभूमीत त्यांना आणण्यात आले. सगळीकडे केरकचरा, अर्धवट जळालेली लाकडे, प्लास्टिकचे सामान सर्व काही अस्ताव्यस्त असल्यामुळे प्रेत जाळणे दुराप्रस्थ झाले होते. हीच खंत मनात बाळगून स्मशानभूमीचा कायापालट सुरू केला.
अ, मागील दीड वर्षापासून अ, मी इथं विहिरीत काम करतो, निस्वार्थ सेवेने काम करतो. आणि ही एक मी माझ्या आजीचे मरण झाले असता मी इथं आलो तेव्हा मला हे अस्वच्छता दिसली. इथे मनात कल्पना आली दुसऱ्या दिवशी का आपण काहीतरी करावं आणि ही अस्वच्छता मला चांगली नाही वाटली, म्हणून मी स्वतः इथं कार्य करीत आहो. आणि बरेचसे लोकांनी मला प्रतिसाद दिला आहे, बरेचसे लोक येऊन जातात आणि एक चांगला वाटते.
असे आहे. मागील एक दीड वर्षापासून राहुल हा स्मशानभूमीत निय नित्यनियमाने साफसफाई करतो आणि तेथील झाडांना पाणी वागवतो. तसेच स्मशानभू भूमीतील रंगरंगोटीचे कामसुद्धा त्याने केलं आहे. तिथं पंख्यांची व्यवस्था नव्हती, पंख्यांची व्यवस्था, लाईटांची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था त्याने केली आहे. आणि तो नित्यनियमाने दररोज येऊन साफसफाई करून आपल्या दैनंदिन कामाला.
अशा या ध्येयवेड्या तरुणाचे सर्वत्र कौतुक होत असून राहुल हटवार यांच्या कार्याची इतरांनी अवलंब केला तर नक्कीच घर, गाव आणि शहर हे सुंदर नीटनेटके होईल, यात तीळ मात्र शंका नाही.